पंचनामा करू.
तुमचं काय?
टू व्हीलर चला आतमध्ये जा, बाहेर नाही फिरायचं. ए चल बाहेर. चल बाहेर.
सिरियल नंबर तीस आहे, पण यांचं नाव यादीत नाहीये.
मग कसं गेल मागच्या वेळेस तर केले सर.
एकच एक मिनिट, एक मिनिट.
हा बघा, तीस नंबर आहे.
तुमचं कुठे काय आहे ते फोटो ओपन करा आता ते काकांचं. त्यांचं नावच नाही.
तिथं तेच चालू.
हा बघा, हा
डी डी दोनशे साठ एकतीस सत्तावन्न.
दोनशे साठ
एकतीस सत्तावन्न.
सत्तावन्न.
सत्तावन्न हा.
सर्च केलं, मधुकर हरी जोशी, मधुकर हरी जोशी आयडेंटिटी आहे. वोटिंग हेल्पलाईनला तो नंबर पण दाखवतोय. पण आता हा जर आपण बत्तीस मध्ये तीनशे पंचेचाळीस
बत्तीसमध्ये तीनशे पंचेचाळीस.
बत्तीस मध्ये तीनशे पंचेचाळीस अजय चंद्रपाल पासवान. त्याच्यामुळं मी हे माघारी पाठवतात ना.
नऊशे बावन्न. खोली नंबर दोनशे चौऱ्याण्णव.
काय आहे की मतदार याद्यामध्ये नावं आहेत, ॲपमध्ये नावं आहेत, त्यामुळे इथं गर्दी जमली आहे. गर्दी जमले, सगळे मतदार आहेत आणि पोलिसांना वाटते इथं गर्दी जमली, लोक आम्ही जमवलेत. तसं काही नाही. तर पोलिसांना मा- माझी नम्र विनंती आहे की घरी जी लोक आहे ही मतदार आहेत सगळे आणि शोधतायत, यादीमध्ये सापडत नाहीये मतदार. दोनशे मतदान गायब आहे यातलं आणि पोलीस इथं दबाव टाकतायत की तुम्ही निघून जावा, निघून जावा. निघून कुठे जावा? मतदान करत लोकांनी.
आमचे मतदार एवढे लांबून एवढे लांबून लांबून येतात, लिस्टला शोधतात.
मदत- बघा, विचारायला काय
एक दुसरे नाही तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास लोक रिटर्न जात आहेत. ते लांबून एवढ्या अपेक्षेने मतदान करायला येतात आणि आम्ही इथे लिस्ट शोधतोय, आम्ही इथे लिस्ट शोधतोय तर पोलीस त्यांना हाकलून देत आहेत. आम्हाला इथं मदत करायची तर त्यांना हाकलून देत आहेत. मग त्यांनी का चार वेळा इकडे फेऱ्या घालायच्या का? थोडंसं आम्हाला पण सपोर्ट केलं पाहिजे ना. आम्ही कोणाला सांगणार, ते कोणाला सांगणार? ते आम्हालाच विचारणार ना, आम्ही इथं बसलोय म्हणजे.
बरोबर आहे.
आणि एक नाही, चार चार पाच चाळीस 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 पन्नास पन्नास मतं
इथंच करायचे, इथं आमची सोय करा.
चाळीस चाळीस पन्नास पन्नास मतं जर आमची वाया जात असतील तर आम्ही काय करायचं?
आमच्या उमेदवाराला नुकसान आहे.
आणि आम्हाला लाजा वाटायला लागले त्या लोकांना नाही नाही म्हणून. कुठे गेले आमच्या यादीतून लोकांची नावं? कुठे गेले आमचे मतदार? आम्ही तरी कुठून शोधायचं?
इथंच मतदार बाहेर गेली हा? आणि लिस्ट मधून सुद्धा गायब झालेली आहेत नावं.
आम्हाला इथं मध्ये आमच्याकडं आम्ही नेहमी इथनं जवळजवळ तीस चाळीस वर्ष मतदान करतोय. आम्हाला ह्या प्रभागामध्ये आम्हाला बाहेर चार नंबर पाच नंबर काय असेल ते तिथं नको, आम्हाला इथं सोय करा. ते काही बी असो, आम्हाला इथं सोय करा, आम्ही इथंच करणार. आमचं मेहरबान पण असेल काय एक्स वाय झेड आम्हाला द्यायचं त्याचं नुकसान आहे.